हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S private कॉलेजचे सीट बघणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याकडे काउन्सिलिंग एकदम परफेक्ट आणि एकदम अफोर्डेबल फीजमध्ये करून दिली जाते. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करा आणि आपल्याकडे तुमच्या आवडीनुसार, तुमच्या प्रेफरन्सनुसार जी चॉईस फिलिंग आहे ती करून दिली जाते. नीटची रजिस्ट्रेशन नाही करून दिली जात. सो तुम्ही आमच्या ऑफिसला ऑफलाईन देखील व्हिजिट देऊ शकता. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात आहे आमचं ऑफिस आणि किंवा हे खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता. ओन्ली काउन्सिलिंग संदर्भातच तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे, ठीक आहे. बाकी सर्व तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकतात. ओके, सो बघा आता इथे आपल्याला दिसत आहे. सो हे राऊंड वनचं होतं, मागच्या वर्षी राऊंड वन जेव्हा आला होता, ओके, सो त्याचे आपण इथे private college M B B एसचे आहे तर त्यांचं आपण सीट मॅट्रिक्स म्हणजेच किती सीट होत्या त्या बघणार आहोत. सो सर्वात पहिले हे जे आहे बघा टोटल सीट्स आहेत, ओके, आणि कॅटेगरी वाईज तिथे आपल्याला दिसतंय, ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट बघूया आपण. बघा आता एस सी कॅटेगरीसाठी M B B S प्रायव्हेटमध्ये जनरलमध्ये एकशे सदोतीस तर वुमनमध्ये एकोणसाठ सीट होत्या. एस टी कॅटेगरीसाठी जनरलमध्ये चौऱ्याहत्तर, वुमनमध्ये बत्तीस सीट होत्या. व्ही जे कॅटेगरीसाठी जनरलमध्ये तीस तर वुमनमध्ये चौदा होत्या. एन वनसाठी जनरलमध्ये सत्तावीस तर वुमनमध्ये अकरा होत्या. एन टूसाठी जनरलमध्ये सदोतीस तर वुमनमध्ये सोळा सीट होत्या. एन थ्री कॅटेगरीसाठी जनरलमध्ये एक एकवीस तर वुमनमध्ये नऊ सीट होत्या. ओ बी सी कॅटेगरीसाठी जनरलमध्ये दोनशे एक तर वुमन कोटामध्ये शहाऐंशी सीट्स या होत्या. ठीक आहे, एवढं समजलं आहे. तर नंतर आपण बघूया ई डब्ल्यू एससाठी सीट्स झिरो होत्या. हे ई डब्ल्यू एसचं आहे, ओके, आणि हे एस सी बी सीचे सीट्स आहेत. ओके, इथे तुम्ही बघू शकता हे एस सी बी सीचे सीट्स आहेत. Okay, so S C B सीसाठी जनरलमध्ये एक दोनशे अकरा तर वुमनमध्ये एक्क्याण्णव सीट्स होत्या. ई डब्ल्यू एससाठी प्रायव्हेटमध्ये कोटा नसतो. ओपनमध्ये जनरलमध्ये एक हजार एकशे एक्कावन्न तर वुमन कोटामध्ये चारशे एक्क्याण्णव जागा होतात. सो असंच जर आपण बघितलं तर टोटल ज्या जागा होत्या तर त्या दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव ह्या जागा तिथे प्रायव्हेट कॉलेजच्या होत्या. कोणत्या? राऊंड वनमध्ये. ओके, सो राऊंड वनमध्ये आहेत ह्या जागा. सो आता काय झालं आहे मग, आता राऊंड वनमध्ये काही कॉलेजेस येत नाही, मग ते राऊंड टूमध्ये येतात आणि काही थ्रीमध्ये येतात. ठीक आहे, आणि जे नवीन कॉलेजेस आत ये येतात तर ते डायरेक्ट स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये येतात. ठीक आहे, सो त्याच्यामुळे जर आपण ओव्हरऑल बघितलं सो हे तीन हजार ठीक आहे. प्लस आपण हजार एक सीट बघू शकतो. सो आपले टोटल चार हजार सीट्स हे आपल्याला प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये होते. ठीक आहे. आणि ते फिलअप झालेले होते. जे आपली Sml लिस्ट असते त्याच्यानुसार ती फिलिंग ही होत असते. सो जेव्हा नीटचं रजिस्ट्रेशन होईल तेव्हा लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा आणि त्याच्यानंतर चॉईस फिलिंगसाठी तुम्ही काउन्सिलिंगसाठी खालील नंबरच्या कॉन्टॅक्टवर मला मेसेज करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.